नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत की जी Reading Comprehension आहे है ना, ऑल गव्हर्मेंट एक्झाम, कोणतीही तुम्ही एक्झाम देत असाल त्याच्यासाठी जे Reading Comprehension येतं एकदम साध्या आणि सिम्पल वेमध्ये तुम्ही एकदा बघा. बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की आपण काय केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं Reading Comprehension एक्झाममध्ये सॉल्व केलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे की स्टार्टिंगला स्टोरी बेस्ड घेणार आहे स्टार्टिंगला, आणि ग्रॅज्युअली आपण काय करणार, त्याची लेवल काय करणार आहे, इन्क्रीज करणार आहे. त्याची लेवल काय करणार, इन्क्रीज. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एवढ्या क्वालिटी कंटेंट आपण देऊ, है ना. एकदम क्वालिटी कंटेंट आहे मित्रांनो, है ना. क्वालिटी कंटेंट म्हणण्यापेक्षा तुम्ही टेक्निक बघा की कशा पद्धतीनं सोडवायचे. आणि याच्यामध्ये तुम्हाला मी वर्ड्स पण करून घेणार आहे, जे शब्द असतील ना ते पण याच्यामध्ये करून घेणार आहेत, कारण आपल्याला सुरुवात झिरो टू हिरोच करावी लागणार आहे. झिरो टू हिरो, जो इंग्लिशमध्ये ज्याला काहीच येतच येत नसेल ना, त्याने जर ही सिरीज पाहिली, ही जी आता चालू आपली हो म्हणजे झालेली सिरीज आहे, ही जर पाहिली तर तो झिरो टू हिरो नक्कीच बनेल मित्रांनो. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला चालू करूयात. तर बघा, हा एक पॅसेज आहे, तो तुम्ही वाचून घ्या सुरुवातीला की म्हणजे या पॅसेजमध्ये काय काय दिले काय नाही, हा वाचून घ्या तुम्ही. हे मी पेज दाखवतोय ते फक्त तुम्ही वाचून घ्या. हे एक आहे, पॉज करून तुम्ही वाचून घ्या. हे दुसरं आहे आणि हे तिसरं, म्हणजे तीन स्लाईडवरती तीन पॅरेग्राफ घेतलेले आहेत. हे फायनल शेवट, आणि नंतर क्वेश्चन पण आहेत आणि वॉकॅबुलरी पण आहे, त्यामुळे हे बघून घ्या तुम्ही. आता आपण जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया की कशा पद्धतीने पॅसेज वाचला पाहिजे. बघा, ही एक स्टोरी आहे, ती काय स्टोरी आहे बघा. बघा काय झालं आहे, One day a tea contractor, एक कॉन्ट्रॅक्टर आहे, कसला कॉन्ट्रॅक्टर तर टी कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याचं नाव काय आहे, Mister Sharma, was working on an estate with his wife and daughter, है ना. तो काम करतोय, तो वर्किंग आहे, कोणासोबत काम करतोय तर वाईफसोबत आणि डॉटरसोबत काम करतो. तो एक कॉन्ट्रॅक्टर आहे, है ना, टी कॉन्ट्रॅक्टर आहे. कोणता आहे, टी कॉन्ट्रॅक्टर. पुढे बघा, He noticed a light movement. आता लाईट मुवमेंट म्हणजे काय की अशी लाईट लावली आणि मुवमेंट झाली असं नाही. लाईट मुवमेंटचा अर्थ असा आहे की काहीतरी अनएक्सपेक्टेड दिसलं त्याला, है ना. ही नोटीस म्हणजे त्याने नोटीस केलं काहीतरी अनएक्सपेक्टेड, म्हणजे अचानक आपण उभा राहिलो असताना साईडला काहीतरी हालचाल होते, त्याला आपण काय म्हणतो, लाईट मुवमेंट, आहे ना. असं काहीतरी झालं. कुठे झालं तर on the edge of the jungle. कुठे झाले, जंगलाच्या एजला, म्हणजे जंगलाच्या एका कोपऱ्यामध्ये झालं. बघा, So he stepped to watch for a moment, है ना. तर त्याने मग त्या दिशेने जा जाण्याचा प्रयत्न केला. का केला तर वॉच अ मुवमेंट आहे ना, कोणती मुवमेंट आहे नक्की काय झालं ते बघण्यासाठी तो गेला. बघा, टू तर काय झालं, हिज ॲस्टॉनिशमेंट. आता हे ॲस्टॉमि ॲस्टॉनिशमेंटचा अर्थ आहे आश्चर्य वाटणे किंवा म्हणजे भयभीत होणे, सॉरी भयभीत नाही म्हणता येणार, आश्चर्यकारक होणे किंवा आश्चर्य वाटणे. त्याला काय पाहून आश्चर्य, तर लार्ज टायग्रेस, एक त्याला मादा टायगर दिसली आहे ना, एक मादा टायगर. ॲपियर्ड, ॲपियर्डचा अर्थ आहे दिसणे, ॲपियर्डचा अर्थ काय? दिसणे. आता हे शब्द लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी तुम्हाला मी विचारणार, त्यामुळे आत्ता लक्षात ठेवा. बघा, and came towards Mister Sharma, आणि ती कोणाकडे आली? मिस्टर शर्माकडे आली. तर तो कोण आहे? तर the tea contractor was very brave आहे ना. टी कॉन्ट्रॅक्टर काय होता रे? व्हेरी ब्रेव होता. आता हे सिम्पल आहे, तुम्ही कमेंटमध्ये याचं उत्तर सांगा, ब्रेवचा अर्थ काय असेल. बघा, he told his wife, त्यांनी त्याच्या वाईफला सांगितलं, अँड डॉटरला आणि मुलीला पण सांगितलं, to run towards the nearby road. तर कुठे पळून जावा तुम्ही? जवळच्या रोडवरती पळून जावा. While he stepped to fight आहे ना. आता दरम्यान तो काय करेल? स्टेप्ड टू फाईट म्हणजे च्या दिशेने फाईट करण्यासाठी गेला. कोणाच्या? तर त्या टायग्रेसच्या. कशासोबत गेला? विथ नाईफ, चाकूने आहे ना, चाकूने त्या दिशेने गेला. हा झाला पहिला पॅरेग्राफ मित्रांनो. त्याच्यावर क्वेश्चन पण आहेत, त्यामुळे फक्त व्यवस्थित लक्ष द्या की कशा पद्धतीने आपण घेतोय. बघा पुढं पुढं काय सांगितलंय बघा, the tigress स्प्रँज. आता प्रँज म्हणजे च्या दिशेने येणे किंवा च्याकडे धाव घेणे, त्याचा अर्थ स्प्रँज आहे. आता हे वेगवेगळ्या पद्धतीने वापरला जातो, पण लक्ष द्या, च्या दिशेने धाव घेणे आहे ना, स्प्रँज कोणाच्या दिशेने? तर मिस्टर शर्मा. अँड काय झालं बघा, अँड नॉकड हिम डाऊन, आणि त्याला फटका मारून त्याला खाली पाडला. बघा, बट he managed, ही म्हणजे तो मिस्टर शर्माने काय केलं? मॅनेज केलं काय? टू वाउंड, वाउंड म्हणजे जखम. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला कमेंटमध्ये नंतर सांगायचं आहे शेवटी, वाउंड म्हणजे जखम. बघा, it with his knife, म्हणजे त्याने काय केलं बघा, मॅनेज केलं टू वाउंड म्हणजे जखम होण्यापासून, कशाने? तर त्याच्या नाईफने, म्हणजे त्याने काय केलं, हल्ला केला त्याच्यावरती पण, आणि टायग्रेसपासून तो थोडा वाचला. बघा, ॲज अ रिझल्ट शेवटी काय झालं, म्हणजे रिझल्ट काय, the tigress and Mister Sharma knock each other unconscious आहे ना, ते दोघं एकमेकांना मारतच राहिले. अनकॉन्शियसचा अर्थ तुम्ही याच्यामध्ये सांगा, कमेंटमध्ये सांगा. पुढं, luckily for Mister Sharma a friend heard the, बघा a friend heard the noise. आता त्याच्या मित्रांनी काय ऐकलं रे? तर त्याचा नॉईस ऐकला आहे ना. A free friend heard the noise of the fight, कशाचा? तर त्या फाईटचे. अँड केम टू इन्व्हेस्टिगेट, आणि ते तो तपासणी करण्यासाठी आला. इन्व्हेस्टिगेट म्हणजे काय? तपासणी करण्यासाठी आला. He found Mister Sharma, मग त्यांनी शर्माला कसा पाहिला, म्हणजे त्यांनी शोधला मिस्टर शर्माला आहे ना, म्हणजे त्यांच्या ज्यावेळेस फाईट ही पूर्ण झाली त्यावेळेस मिस्टर शर्मा तिथं पडला असेल, त्याला शोधला आणि and carrying carried him to the road, आणि त्याला कुठे आणला? रोडवरती आला आणला. Then he stopped a car, म्हणजे कारमध्ये त्याने आणलं, कार थांबवली, and send the injured man to a hospital, आणि त्याला कुठं पाठवला? तर हॉस्पिटलला पाठवला. वेअर म्हणजे जिकडे तो शेवटी काय होईल, रिकवर्ड होईल, त्या ठिकाणी त्याला पाठवला. आता हे फक्त व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रांनो, हे फक्त लक्षात जर ठेवलं तर याचे तुम्हाला आन्सर एका शून्य मिनिटात देता येतील. किती मिनिटात? शून्य मिनिटात.
पुढं आहे बघा last paragraph. The tigress disappeared. आता मगाचा मगाशी ज्यावेळेस ॲपियर्डचा अर्थ काय होता? दिसणे. डिसॲपियर्ड म्हणजे नाहीशी झाली, दिसेनाशी झाली. For a moment for a few days म्हणजे काही दिवस ती दिसेनाशी झाली, बंद झाली दिसायची. बट वॉज लेटर, नंतर काय झालं? Hunted down and shot by game ranger, है ना. म्हणजे तिला हंट केली, म्हणजे तिला पकडण्यात आली कोणाच्याद्वारे? Game ranger. Game ranger कोण असतात? तर ते सरकारचे म्हणजे जे रेस्क्यू वगैरे टीम असते ना, त्याच्यामध्ये त्यांना परमिशन असते की तुम्ही हंट वगैरे करू शकता. एखाद्या प्राण्याला जर म्हणजे इजा झाली असेल, दुखापत झाले झाली असेल तर त्याला पकडून त्याची दुखापत बरी वगैरे करणं, त्याला गेम रेंजर म्हणतो. बघा, the game ranger discovered that the tigress had injured, म्हणजे त्याला त्यांनी शोधून काढले की टायग्रेस काय आहे, इंजुर्ड आहे. हर पॉ है ना, हर पॉ म्हणजे काय, त्याचा तळवा. इन अ वायर्ड ट्रॅप, कशात अडकला होता? Wired trap. And had been unable to hunt, आणि ती शिकार करण्यासाठी सक्षम नव्हती. वाईल्ड ॲनिमल्स म्हणजे जंगली प्राण्यांची शिकार करण्यासाठी सक्षम नव्हती. इन it's normal manner, जसं की ती नॉर्मली शिकार वगैरे करते त्या मॅनरमध्ये ती नव्हती. आता मित्रांनो मी आशा करतो की तुम्हाला हा पॅरेग्राफ समजला असेल. आता याच्यावर आपण क्वेश्चन बघूयात, है ना. क्वेश्चन कशा पद्धतीचे क्वेश्चन आहेत, तुम्ही फक्त उत्तर द्यायचे. बघा बघा काय सांगितले, When Mister Sharma saw the tigress he was, बघा जेव्हा मिस्टर शर्माने टायग्रेसला पाहिलं त्यावेळेस तो काय होता, त्यावेळेस काय होता, तो अँग्री झाला का रे मित्रांनो? तो अँग्री झाला का, रागवला का? नाही, बरोबर. नर्वस झाला का, म्हणजे बेचैन झाला का? तर नाही. तो अफ्रेड झाला का, म्हणजे भिला होता का तो? तर नाही. पण तो काय झाला होता रे, आश्चर्य झाला होता, म्हणजे सरप्राईज झाला होता. त्याचा आन्सर काय असणार आहे, सरप्राईज्ड, बरोबर. आता दुसरा क्वेश्चन आहे बघा मित्रांनो. दुसऱ्या क्वेश्चनमध्ये काय सांगितलं, When did Mister Sharma's friend go to see what was wrong. बघा केव्हा मिस्टर शर्माचा फ्रेंड गेला की काहीतरी चुकीचं घडते पाहण्यासाठी. आता बघा हे कन्फ्युजन करणारे आन्सर्स आहेत, म्हणजे ऑप्शन्स आहेत कन्फ कन्फ्युजन करणारे, सगळ्यात तुम्हाला तसंच वाटणार. बघा बघा When he heard something unusual, when the friend was knocked down, ज्यावेळेस त्याचा फ्रेंड खाली पडला होता, when he saw the tigress attack attacking his friend, हे पण आपल्याला म्हणजे जवळपास बरोबरच वाटते ना की तो खाली पडला होता, त्याच्यावर अटॅक झाला होता, टायगरने केला होता ते पण. बघा just before the tigress was knock down, किंवा टायगरने त्याला खाली पाडण्याच्या अगोदर तो गेला होता. आता इथं कन्फ्युजन करण्यासारखं आहे, थोडंसं आपण जर पाठीमागे गेलो तर तुम्हाला समजून जाईल की तो कधी हे झाला होता. बघा इथं फ्रेंड, हां बघा इथं दिसतंय, एक मिनटं मी थोडंसं बोल्ड करतो म्हणजे तुम्हाला समजून जाईल. बघा हो का इथं दिसतंय बघा मिस्टर, बघा Mister Sharma friend heard the noise, म्हणजे त्याने आवाज ऐकला of the fight and came to investigate. म्हणजे काय झालं रे, त्याने आवाज ऐकलाय ना, त्याने काय केले, आवाज ऐकला आणि मगच आला ते, बरोबर. म्हणजे आवाज ऐकल्यानंतर त्याला कळालं की काहीतरी अनयुज्युअल होतंय, बरोबर. आवाज ज्यावेळेस त्याला आला त्यावेळेस त्याला असं वाटलं की काहीतरी अनयुज्युअल होतंय. बघा क्वेश्चनमध्ये आन्सर आहे, बघा, म्हणजे याचं आन्सर काय येईल मित्रांनो, की ज्यावेळेस बघा when heard, त्याला आवाज आल्यावर गेला ना तो इकडं. आता मला सांगा, बाकीच्या तीन ऑप्शनमध्ये कुठे आहे का की त्याला आवाज आला वगैरे वगैरे, आहे ना? कारण ऑप्शन जो पॅरेग्राफ आहे त्याच्यामध्ये काय सांगितलं की त्याला आवाज आला, मग हिअर्ड एकाच ऑप्शनमध्ये आहे. समथिंग अनयुज्युअल घडतं ह्याचा आवाज आला त्याला, त्यामुळे तो आला. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा. पुढचा क्वेश्चन काय सांगतोय की Mister Sharma stayed on to fight the tigress for. आता मिस्टर शर्मा का तयार झाला की त्या टायग्रेससोबत मी फाईट करणार, का तयार झाला? तर बघा, he tigress catch him before he could run, है ना? म्हणजे ह्यात तर काय ऑप्शनमध्ये काय तथ्य दिसत नाही आपल्याला. He couldn't run as quickly as his wife, म्हणजे तो त्याच्या वाईफपेक्षा जास्त पळू शकत नव्हता. हे तर यात पण तथ्य नाही, यात पण तथ्य नाही. पुढं he wanted to try to protect his wife and daughter, बरोबर, हे जवळपास वाटतंय आपल्याला की आहे म्हणून. लास्टचा चेक करू. He was strong man who loved fighting. त्याला काय फायटिंग आवडत होती का, किंवा अननेसेसरी तो टायगरला भांडायची त्याला काय हौस होती का? तर नाही. त्यामुळं सी ऑप्शन काय बरोबर आहे. आता तुमच्यासाठी मित्रांनो काही क्वेश्चन मी दे सॉरी काही शब्द मी दिलेले आहेत, है ना? ॲस्टॉनिशचा अर्थ तुम्ही कमेंट करा. ज्यावेळेस एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही कमेंट करचाल ना, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बघता, ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि ज्यावेळेस तुम्ही लिहिता त्यावेळेस तुमचे ते परफेक्ट होऊन जातं, है ना? त्यामुळे तुम्ही कमेंट करा विसरू नका, नक्कीच कमेंट करा. स्प्रँगचा अर्थ, ॲपेरेटचा अर्थ, स्टेप्ड टूचा अर्थ, वाउंडचा अर्थ, अनकॉन्शियसचा अर्थ हे करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, आवडलं तर लाईक करा नक्कीच, सबस्क्राईब करा, है ना? सबस्क्राईब करा आणि तुम्हाला याच्या काय करायच्यात कमेंट करा. सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण असेच व्हिडिओ आपण या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. कारण याचा तुम्ही जर फायदा जर घेतला ना मित्रांनो, तर सिलेक्शन होण्यापासून तुम्हाला कोणच अडवू शकत नाही मित्रांनो. धन्यवाद.